मला दिनेश, तुम्ही या. तुम्ही करा स्वागत. काय नाही, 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 या, या, या या सर, या तुम्ही स्वागत करा.
दिनेश, दिनेश या ना. दिनेश, दिनेश. दिनेशजी, दिनेशजी या.
आम्ही तर केलं ना सकाळी.
इकडे बघा.
अरे बघूनच बराच व्यवस्थित हे.
ओके.
शिल्पाताई या आजच्या स- यांची आज संयुक्त परिषद, पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपल्याला ताई नीलमताई आता संबोधित करतील.
सगळ्यात प्रथम मी आपलं स्वागत करते आणि अ, सगळ्यात प्रथम मी आपलं स्वागत करते. आज अ, आमचे माध्यम समन्वयक दिनेश शिंदे यांनी आपल्याला सगळ्यांना आमच्या वतीने निमंत्रित केलेलं आहे आणि शिवसेना उपनेत्या आशा मामेडी, शिवसेना उपनेत्या शिल्पा देशमुख, आणखीन अ, आज ज्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये अ, आमचा ध्वज आणखीन अ, शिवसेनेची भूमिका ही स्वीकारलेली आहे, त्या प्राध्यापक शिल्पा घोडके या आज अ, पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. तर मी आपलं सगळ्यांचं स्वागत तर करतेच, पण त्याचबरोबर अ, शिल्पा घोडके यांनी त्यांचं मनोगत मांडावं अशी मी त्यांना विनंती.
आज मी नीलमताई यांच्या उपस्थितीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते सन्माननीय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते वर्षा बंगल्यावर मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला आहे. सर्वप्रथम मी स्वतःबद्दल थोडी माहिती देऊ इच्छिते की मी नागपूरची असून मी एक उच्च शिक्षित आहे. अनेक विषयामध्ये मी पदव्या प्राप्त केलेल्या आहे आणि कार्य करत असताना मी ज्या वेळेला मुलांना शिकवायची, डी एडला शिकवायची, शिकवता शिकवता मी सामाजिक क्षेत्रामध्ये देखील अग्रगण्य होते. सामाजिक कार्य करता करता राजकारणामध्ये माझ्या वयाच्या पंचवीसव्या वर्षापासून मी राजकारणामध्ये सक्रिय आहे. त्यानंतर राजकारण राष्ट्रीय पक्षामध्ये देखील मी काम केलं, त्यामुळे अनेक राज्यातील लोकांशी माझा संपर्क आहे. मागच्या चार वर्षामध्ये चार वर्षापासून मी शिवसेना उबाठा इथे कार्य करत होते. प्रामाणिकपणे माझं काम चालू होतं. पक्षाचे आंदोलनं असो, अनेक मोर्चे असो, पक्षाची बाजू ही मी भक्कमपणे मांडत होते. पूर्व विदर्भात महिला आघाडी संपर्क प्रमुख म्हणून मी कार्य करत होते आणि संघटना उभी केली होती. ज्या पूर्व विदर्भामध्ये उबाठा गटाची जी शिवसेना ते वाळवंटा स्वरूपामध्ये होती, तिथे मी हिरवळ निर्माण केली, अनेक दौरे केले, संघटन उभं केलं. मीडियामध्ये
साहेबांपर्यंत तुम्ही पोचू शकत नाही एकतर, आणि पोचलात तर त्याची दखलही घेतली जात नव्हती. पण तिथे काम करणारे, जसे ह्या म्हणाल्या की तिथे काम करणारे खूप आहेत, पण ऐकणारं कोणी नाही. म्हणजे आमच्यासारख्या प्रामाणिक लोकांना तिकडे अजिबात दखल घेतली जात नाही, ह्याचं दुःख आहे. म्हणून मी पण त्याच कारणासाठी उबाठा सोडून इकडे आले. Thank you.
हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाने विचारांनी चालणारी संघटना आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यात सुरक्षित आहोत. आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी मध्यंतरी जसं म्हटलेलं होतं एका मोठ्या लेखामध्ये की महिलांना महिलांचा सन्मान हाच त्यांचा अधिकार. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की योजना किंवा वेगवेगळे लाभ मिळण्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे स्त्रीचा सन्मान राहिला पाहिजे. आणि बैठकांना न बोलावणं, मुद्दामून त्यांना बघून त्यांच्या भागामध्ये जिल्हा प्रमुखांना बोलवायचं, संपर्क प्रमुखांना टाळून द्यायचं बोलवत असताना, किंबहुना जी सामाजिक माध्यमातून किंवा वक्ता म्हणून किंवा अभ्यास म्हणून, संघटन म्हणून जी महिला काम करत असेल तर तिचे पाय कापून बाकीच्या महिलांना आम्ही नेतृत्व देतोय असा एक आभास तयार करायचा आणि तिचं खच्चीकरण करायचं, अशी असुरक्षित भावना असणारे काही व्यक्ती तिथे असावेत असं मला शिल्पाच्या त्यांच्या बोलण्यावरून वाटतं आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की अशा अनुभव एक अडचणी, दुसरीकडे नेत्यांचं कार्याची शैली कशी आहे याच्यावरही अवलंबून असतं. आणि माननीय एकनाथजी शिंदे यांची जी कामाची पद्धत आहे त्याच्यात ते पहिल्यांदा आधी योजना महिलांच्यासाठी खूप वेळ देत आहेत त्यामध्ये, त्यामुळे सामान्य महिलांना काम करणं सोपं होतं. अर्थात त्या रस्त्यावरती चालण्याचं काम ज्याचं त्याला करावं लागतं, पण आपल्याला एक सहप्रवासी म्हणून त्यांच्यावर काम करणं सोपं होतं. दुसरं म्हणजे खूप कार्यशील आहेत ते, सातत्याने त्यांचे दौरे कार्यक्रम चालू असतात. कोल्हापूरला आमचं शिबिर झालं तर तुम्ही तिथे